अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. उद्या असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र असतं किंवा ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार येतो त्या दिवसाला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो आणि हा दिवस अत्यंत शुभ आणि उपाय सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. <clears throat> उद्या असणारा गु गुरुपुष्यामृत योग हा या वर्षातील या दोन हजार चोवीस मधील शेवटचा आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला गुरुप्रिय असणाऱ्या, लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या, घरात लक्ष्मीला खेचून आणणाऱ्या आणि घरामध्ये आर्थिक प्राप्ती वाढवणाऱ्या ज्या काही विशिष्ट सेवा आहेत या विशिष्ट सेवा करायच्या आहेत. यापैकीच एक अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची सेवा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जी उद्याच्या दिवशी सकाळीच आपल्याला करायची आहे. सकाळी करणार असाल तर नऊच्या आत आणि संध्याकाळी करणार असाल तर एक सहा ते सात या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. तसं बघितलं तर गुरुवारचा दिवस हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. तसंच गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी देखील समर्पित आहे. <clears throat> त्यामुळे या दिवशी तुळशी मातेच्या सेवेला, तुळशी मातेच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. बघा, उद्या गुरुपुष्यामृत योगावर तुळशीच्या मातीत जर तुम्ही ही एक वस्तू दाबली किंवा तुळशीच्या मातीत जर तुम्ही ही एक वस्तू ठेवली तर त्या क्षणापासून तुमच्या घराकडे पैशांचा ओघ वाढता होईल. तुमच्या घरात येत असणारा पैसा हा <clears throat> द्विगुणित होत जाईल. आता ज्यांच्या घरात खूप गरिबी आहे, खूप दरिद्रता आहे, त्याही खूप कष्ट मेहनत करतोय पण नशीब साथ देत नाहीये, नशिबाची साथ मिळत नाही, तर अशा समस्या तुमच्या मिटून जातील. प्रत्येक कष्टाला, मेहनतीला, घरातील प्रत्येक सदस्याला नशिबाची साथ मिळत जाईल. लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल. जर उद्या पुष्य नक्षत्रावरती ही वस्तू तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये दाबली तर मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरावरती राहील. आता हा काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, कुठले मंत्र आहेत, सगळं काही व्यवस्थित पुढे सांगते. फक्त त्याआधी जे कोणी स्वामी भक्त चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि <clears throat> बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बऱ्याच वेळा काय होतं, मी व्हिडिओ बनवते पण त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. बऱ्याच वेळा ते लेट पोहोचलं जातं, मग जे काही त्या उपायाचं साहित्य आहे ते गोळा करायला तुम्हाला लेट होऊन जातं. माझ्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई व्हिडिओचे नोटिफिकेशन येत नाहीत, तर त्यासाठी बेल बेल आयकॉन जे आहे त्याला क्लिक करा. बघा आता हा जो उपाय आहे हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी किंवा संध्याकाळी या दोन वेळातच आपल्याला करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिली तुम्हाला जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे घराच्या आजूबाजूला कुठेही नर्सरीत जा, जिथे शक्य असेल तिथे जा, जंगलात जा, शेताच्या आजूबाजूला बघा, पण पांढरी रुई शोधा. पांढऱ्या रंगाची जी रुई असते, पर्पल असेल तरीही चालेल, फक्त रुईच्या झाडाचं मूळ, एक छोटं मूळ तुम्हाला घ्यायचं आहे. उद्या रुईच्या झाडाचं मूळ तुम्हाला घरी आणायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक हळदीचा तुकडा आणायचा आहे. हळद, पिवळी जी हळद असते ही पिवळी हळद आणि त्याच्यासोबत पांढऱ्या रुईच्या मुळाचा तुकडा आणि चांदीची तार. या तीन गोष्टी तुम्हाला उद्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. असंख्य लोक गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोनं खरेदी करतात, कोणी चांदी खरेदी करतं. लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्याला या दिवशी विशेष मान आहे. बघा, हळद असेल किंवा रुई असेल, दोनही गोष्टी लक्ष्मी स्वरूप आहेत, ज्यावरती लक्ष्मीचाच वास आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की चांदी जिला आपण लक्ष्मीच मानतो. या तीनही गोष्टी तुम्हाला एकत्रित घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तुळशी मातेला तुम्हाला थोडंसं जल म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. साधं पाणी असतं, हे साधं पाणी अर्पण करायचं. त्यानंतर तुम्हाला एका पेल्यामध्ये आपल्या घरातलं जे पिण्यायोग्य पाणी, शुद्ध पाणी असतं हे घ्यायचं आहे. थोडं कच्चं दूध घालायचं आहे, एक अर्धा झाकण हळद घालायची आहे, अर्धा झाकण चंदन घालायचं, चंदन पावडर जी असेल ही चंदन पावडर घाला, नसेल ओलं चंदन घाला थोडंसं. त्यानंतर यामध्ये केशराच्या, केशर पण असेल तर दोन चार काड्या घाला, नसेल तर ठीक आहे. यामध्ये तुम्हाला एक अर्धा चमचा साखर घालायची आहे, थोड्या अक्षदा घालायच्या आहेत, फुलांच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हे तीर्थ तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ते तुळशीला अर्पण करत तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा तुळशीला सांगायची आहे. यानंतर तुळशीच्या समोर एक छान दिवा लावायचा आहे. ठीक आहे, तुपाचा लावा, तेलाचा लावा, जो कुठला तुम्हाला शक्य असेल तो दिवा लावा. तुळशी मातेला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा प्रदक्षिणा घाला. यानंतर जे तुम्ही <clears throat> चांदीची तार आणि त्याच्यासोबत जो तुम्ही हळदीचा तुकडा आणि पांढऱ्या रुईचा तुम्ही मुळाचा तुकडा घेतलेला आहे, या दोनही गोष्टी त्या चांदीच्या तारेत गुंडाळा. दोनही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित अगोदर तिथे ठेवा. त्यानंतर चांदीची तार बघा पातळ असते, एक पन्नास ते साठ रुपयाला मिळून जाते, शंभर रुपयाच्या आत कुठेही तुम्हाला ती मिळून जाईल. आता समजा ही चांदीची तार घेतलेली आहे, याच्याबरोबर मध्यभागी हळदीचा तुकडा आणि रुईचं जे मूळ आहे हे ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा चांदीचा तुकडा जो आहे म्हणजे सॉरी चांदीची जी तार आहे ती त्याला गुंडाळायची आहे आणि व्यवस्थित चांदीच्या तारेमध्ये तुम्हाला या दोनही गोष्टी ज्या आहेत ह्या व्यवस्थित तुम्हाला बांधायच्या आहेत. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ह्या गोष्टी घ्यायच्या, हाताची मूठ बंद करायची, इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर ह्या दोनही गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी तुळशी मातेवरून सात वेळा ओवाळायच्या. तुळशी मातेवरून सातही वेळा ओवाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र सात वेळा म्हणायचा आणि त्याच्यानंतर तुळशीच्या समोर असणारी माती थोडीशी बाजूला करायची आणि ही माती बाजूला करून त्या मातीमध्ये ही चांदीची तार, त्यासोबत घातलेली हळकुंड आणि ते मूळ, दो ह्या तीनही गोष्टी त्या मातीत दाबायच्या, वरती माती टाकायची, व्यवस्थित ती माती घट्ट वरती दाबून घ्यायची आणि या गोष्टींवरती दिवा, जो दिवा तुम्ही ऑलरेडी लावलेला आहे तो दिवा उचलायचा आणि याच वस्तूंवरती, याच गोष्टींवरती वरती तो दिवा उद्या पूर्ण गुरुपुष्यामृत योग संपेपर्यंत तिथे प्रज्वलित ठेवायचा. याने तुमच्या घराकडे धन खेचलं जाईल, तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी दरिद्रता कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. ज्याही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या लक्ष्मी स्वरूप आहेत. उद्याच्या दिवशी या सर्व गोष्टींचा मान खूप मोठा आहे. जशा या गोष्टी तुम्ही अभिमंत्रित कराल, जागृत कराल, यामधून एक दैवी शक्ती, एक दिव्य शक्ती बाहेर पडेल. ही दिव्य शक्ती तुमच्या घरात सकारात्मकता आणेल, तुमच्या आयुष्यात बदल घडवेल. जेव्हा तुम्ही या वस्तू अभिमंत्रित करून त्या तुळशीच्या पवित्र मातीमध्ये हे दाबाल आणि त्यावरती रात्रभर हा दिवा तुम्ही पेटता ठेवाल, तेव्हा त्या दिव्यातून पडणारी सकारात्मकता तुमच्या घरात येईल आणि ही सकारात्मकता आयुष्यभर तुमचं घर सकारात्मक ठेवेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आता त्या वस्तू नंतर काढायच्या का, तर नाही. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीच्या समोर दिवा लावताय, विशिष्ट उपायासाठी तुळशीसमोर दिवा लावताय, लक्षात ठेवा, तेव्हा प्रत्येक वेळी हा जो दिवा आहे हा त्या वस्तूंवरतीच तेवत ठेवायचा, त्या वस्तूंवरतीच पेटता ठेवायचा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.